दुर्घटनाग्रस्त विमानाचा ब्लॅक बॉक्स सापडल्याची माहिती सध्या समोर येते. या ब्लॅक बॉक्स मिळाल्यानं दुर्घटनेचं कारण कळू शकणार आहे. विश्लेषणासाठी दिल्लीला ब्लॅक बॉक्स पाठवणार असल्याची माहिती देखील सध्या समोर येते. एकंदरीतच या घटनेसंदर्भात उच्चस्तरीय चौकशी केली जाणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आता मोठी बातमी सध्या समोर येते. या दुर्घटनाग्रस्त विमानाचा ब्लॅक बॉक्स हा सापडलेला आहे. या ब्लॅक बॉक्स मिळाल्यानं या दुर्घटनेचं कारण कळू शकणार आहे. खरं तर अनेक प्रश्न या अपघाताच्या पार्श्वभूमीवर उपस्थित केले जात होते आणि आता या ब्लॅक बॉक्समुळे या विमानात काही तांत्रिकदृष्ट्या अडचणी होतात का, काही त्रुटी होतात का हे स्पष्ट होऊ शकणार आहे. तर अधिकच्या विश्लेषणासाठी हा ब्लॅक बॉक्स दिल्लीला पाठवणार असल्याची माहिती देखील सध्या समोर येते. या अपघातस्थळी आता मोठ्या प्रमाणावर बचाव कार्य सुरू आहे. या सगळ्या परिसराचा तपास देखील केला जातोय. मेघाणी नगर या ठिकाणी एक किलोमीटरचा परिसर या दुर्घटनेमुळे बाधित झाला होता. यातला तपशील आपण पाहतोय. हे अत्यंत मजबूत आणि दाब प्रतिरोधक उपकरण आहे. तर विमानाला कितीही मोठा अपघात झाला तरीही हे उपकरण सुरक्षित राहतं. तर टिटॅनियम धातूनं हा बॉक्स बनवलेला असतो. प्रत्यक्षात हे प्रखर केशरी रंगाचं उपकरण आहे. याचे दोन भाग असतात. F D R flight data recorder असतं. सी डी आर म्हणजेच कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर देखील यातमध्ये असतं. तर एफ डी आर विमानाचा वेग, दिशा, उंची, इंधन पातळी, विद्युत पुरवठा याची नोंद घेत असतो. तर सी डी आर म्हणजेच कॉकपिटमधील पायलटचं संभाषण रेकॉर्ड करत असतं. तर विमान दुर्घटनेनंतर विशेष प्रशिक्षित अपघात तपास पथक बनवलं जातं. नागरी विमान वाहतूक संचालनालय आणि विमान अपघात तपास ब्युरो हे पथक पाठवतं.